चामोर्शी तालुक्यातील अनंतपूर निमशासकीय आश्रमशाळेतल्या एक्केचाळीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. मंगळवार रात्रीच्या सुमारास मुलांना देण्यात आलेल्या जेवणातून ही विषबाधा झाल्याचं सांगण्यात येत आहे. काल रात्री जेवणानंतर मुलांना मळमळ, जुलाब, पोटदुखी आणि अस्वस्थ वाटू लागल्यानंतर तातडीनं त्यांना चामोर्शी ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर त्यातील दहा विद्यार्थ्यांची प्रकृती जास्त अस्थिर असल्या कारणानं त्यांना गडचिरोली जिल्ह्यात रुग्णालयात रेफर करण्यात आले. आता या सगळ्या विद्यार्थ्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. अनंतपूर येथील निमशासकीय निवासी शाळेमध्ये हा विषबाधेचा प्रकार घडला असून रात्री मुलांना सोयाबीन वडी आणि भात जेवण देण्यात आलं होतं. त्यामुळे या जेवणातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. एकाच वेळी एक्केचाळीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्यानं खळबळ उडाली आहे. चामोर्शी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किलनाके यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की विषबाधा झाल्याची शक्यता आहे. या सर्वांनाच प्रामुख्यानं पोटदुखी आणि जुलाब होत असल्याची तक्रार होती. या सर्व विद्यार्थ्यांच्यावर उपचार सुरू असून सध्या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे. यामध्ये शाळेतील कर्मचारी हे जबाबदार आहेत की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. या प्रकरणाबद्दल सविस्तर विद्यार्थ्यांना विचारले असता त्यांनी सांगितले की शाळेमध्ये असताना मच्छर अंगाला चावल्यानंतर खाजवल्यास त्या ठिकाणी मोठे मोठे पुऱ्या तयार होतात. तसेच सायंकाळी रोजच्या जेवणावेळी आम्हाला सोयाबीनची वडी, भाजी आणि भाताचं जेवण दिलं जातं. काही वेळानंतर आम्हाला उलट्या सुरू झाल्या व प्रकृतीत बिघाड वाटायला लागलं. ही बाब आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना माहिती होताच त्यांनी आम्हाला चामोर्शी रुग्णालयात भरती केलं. आता आमची प्रकृती स्थिर आहे. मात्र आश्रमशाळेतील कर्मचारी हे नियमित संडास, बाथरूम याची साफसफाई करत नसतात आणि विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी दिलेल्या मच्छरदाणी पूर्णतः फाटून गेलेल्या आहेत. त्याचा वापर आता करता येत नाही आणि पावसाळा सुरू आहे, मच्छर आम्हाला खूप त्रास देतात, तर या विद्यार्थ्यांना मच्छरदाणी सुद्धा उपलब्ध करून देत नाहीत. शासन आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर लाखो रुपये निधी खर्च करत आहे, तर हा निधीचा वापर होतो कुठं असा प्रश्न आश्रमशाळेतील विद्यार्थी वर्ग करत आहेत. ही दयनीय अवस्था बघून पालकवर्ग नाराजी व्यक्त करत आहेत. Bureau news seven Marathi, Charmoshi, Gadchiroli.
तुमच्या आश्रमशाळेमध्ये जेवणापासून ते पाण्यापासून ते तुमचा कसं काय रुटीन कसं काय आहे तिथला रुटीन? म्हणजे जसं काय मच्छर अगरबत्ती वगैरे किंवा तुम्हाला
मच्छर अगरबत्ती वगैरे नाही लावली.
मच्छरदाणी वगैरेची व्यवस्था नाही?
नाही आहे, नाही.
तू कुठला आहे?
मी गोंडपिपरी आष्टी स्कूल.
गोंडपिपरी. तू बाळा सांग, तू कुठला आहे?
मी सावली पेडगाव का.
हां, तू बाळा? सिरोंच्याचा. इथून तुम्ही सगळे व्यक्ती आले आहेत.
समोर बापू, समोर.
सांगा नाही ना.
तू बाळा?
तर कापली.
हे आमची करकापल्ली. Okay, done. तर किती लोक तुम्ही भरती झालेत? का झाला आहे होता प्रॉब्लेम?
ताप येत प्रत्येकाला ताप येत आहे आणि तिथले मच्छर असे आहे, तो मच्छर चावला चावल्यानंतर असा कंट्रोल आहे, खूप आग आग जळते.
ताप येते ना अंग दुखते.
आग जळल्यानंतर खाजवला तर एवढा मोठा धामा येते.
आणि पुन्हा तुला काय झालं रे? सगळ्यांना तापच आहे का?
हो हो, सगळ्याला ताप.
सगळ्यांना ताप तापाचाच आहे. हां,
हम्म.
ठीक आहे. काल जे डॉक्टर वगैरे आले होते का तुम्हाला चेकअप करायला?
हो, डॉक्टर आला.
रात्र अकरा वाजता आले.
किती वाजे आले होते?
अकरा.
अकरा वाजता.
दिवसभर कुठे गेले होते मग?
नाही.
दिवसभर नाही.
हे मागे जे डॉक्टर साहेब उभे आहेत पा, ते आले होते का?
हो हो, डॉक्टर परवाच्या दिवशी आले होते, पूर्ण टीम आली होती सर.
हो, पुढच्या दिवशी आले होते.
ओके.
हां, मी वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय चामोर्शी, डॉक्टर प्रवीण किलनाके.
हां सर, काल आपल्या वैद्यकीय रुग्णालयामध्ये जे पेशंट आले आहेत आश्रमशाळेचे, एक्केचाळीस मुलं भरती झाले होते, त्याच्याबद्दल आपण का सांगू शकता?
हां. हो. नाही, त्यांना न- काल पोटदुखीचा काही जणांना आणि उलटीचा त्रास होत होता आणि आणि म्हणून आम्ही त्या सगळ्यांना तिकडून रेफर होऊन आले. त्यांना आम्ही आमच्याकडे भरती करून घेतलं. एकूण एक्केचाळीस पेशंट आले होते आमच्याकडे. त्याच्यापैकी दहा पेशंटना काल आम्ही जनरल हॉस्पिटल गडचिरोलीला रेफर केलं आणि आमच्याकडे आमच्या दवाखान्यात आजच्या घडीला या क्षणाला एकतीस पेशंट आहेत. तर त्यांना आ तेव्हा काही जणांना, त्यातल्यापैकी काही जणांना असं लो वाटत होतं किंवा थोडासा उलटीचा त्रास होत होतो होत होता. आता सगळेच्या सगळे व्यवस्थित आहेत. आणि
सर, ने नेमका कारण का असेल, म्हणजे जेणेकरून एका श शाळेतून जेव्हा एकेचाळीस विद्यार्थी आपल्या दवाखान्यामध्ये येतात, नेमका कारण का असेल?
नेमकं नेमकं कारण कारण तर इन्व्हेस्टिगेशन नंतरच प पता लागेल आपल्याला, पण फूड पॉयझनिंग असू शकतं, असेलच याची खात्री नाही.
त्यांना ताप वगैरे, फिवर वगैरे होता का काही असं?
हां, काही त्याच्यापैकी काही जणांना आता आपल्याकडे व्हायरल फिवर आणि मलेरिया आणि डेंग्यूची साथ आहे, तर त्याच्यापैकी काही जणांना हलका ताप होता, म्हणजे साधारणतः पाच एक पाच सहा लोकांना होता.
हां. हां.
आम्ही सगळ्यांच्या तपासण्या केलेल्या आहेत, पण कोणत्याच तपासणीत त्यांना डेंग्यू किंवा मलेरिया आहे असं निदान झालेलं नाही.
क्रिटिकल केसेस किती होते सर याच्यामध्ये?
क्रिटिकल क्रिटिकल आमच्या हिशोबानं तेव्हा दोन होत्या, पण त्या क्रिटिकल नाही आहेत असं जनरल हॉस्पिटल गडचिरोलीच्या डॉक्टरांनी सांगितलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.